नमस्कार, गणेश चतुर्थीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली आहे. स्थापना करून नंतर पूजा करणार आहे. तर विश्वराजने पूजेची सगळी तयारी केली आहे. बाप्पांची आरती करून घ्यायची नंतर
एक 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 टाक. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
आणि या बाप्पांची आम्ही आरती करून घेतली.
जय देव जय देव.
नंतर नैवेद्यासाठी मी बनवला आहे मोदक.
विसफळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नुपुरेच्या.
तर बाप्पांना मोदक नैवेद्य दाखवायचा आणि मग बाकीच्या कामांची सुरुवात करायची. तर विश्वराजला खूपच आवडतं पूजा बाप्पांची आणि नंतर विश्वराजनेच बाप्पांना मोदक दाखवले आणि सगळ्यांना प्रसाद वाटला. तर बाप्पांच्या आगमनाचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.